Welcome to the new vlog of Tejashri Mhetre's vlog. तर आज मी एक रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. ती म्हणजे आज आहे श्रावणी सोमवार. सो पहिला श्रावणी सोमवार आहे, तर बऱ्याच लोकांचे उपवास असतात. सो आमचं सुद्धा आज आहे, आम्हा दोघांचाही. तर आजच्या उपवासासाठी साबुदाणा खिचडी बनवतीये. तर चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात आधी कढई ठेवूया गरम करायला. कढई तापली की त्यामध्ये तूप घालून घेऊया. तेल घातलं तरी हरकत नाही. किंवा थोडं तूप थोडं तेल मिक्स करून घातलं तरी चालेल. आता तेल म्हणजे तूप आणि कढई दोन्ही छान तापू दे, तोपर्यंत साहित्य दाखवते तुम्हाला काय काय घेतलंय. सगळ्यात आधी इथं 3 ते 4 मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. 1-2 तशाच राहिल्यात कारण ते बारीक वाटले नाही गेले, बट it's okay, taste आली त्याला तिखट थोडी तरी चालेल. त्यानंतर इथे साबुदाणा सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट, तो रात्रभर भिजायत घातला होता मी आणि तो मस्त सुट्टा एकदम असा भिजलेला आहे, मऊ एकदम. ओके, त्यानंतर इथे 3 बटाटे घेतले होते मी, ते शिजवून त्याचं साल काढून ते बारीक चिरून घेतलेले आहेत. मॅश केले तरी हरकत नाही, नंतर ते मॅश होतं. त्यानंतर इथं शेंगदाण्याचा कूट घेतलाय, बारीक शेंगदाणे भाजून बारीक वाटून घेतलेले आहेत. सगळा नाही घालणार, थोडासा घालीन पण घेतलेला आहे तो करून. ठीक आहे, तर आता रेसिपी बघूया. ओके, कढई छान तापली, तूपही तापले. सगळ्यात आधी त्यामध्ये आपण ही मिरची वाटून घेतली होती ती घालून घेऊ. ओके, मिरची छान बारीक त्यामध्ये परतून घ्यायची, म्हणजे कच्ची राहत नाही आणि जास्त तिखटही लागत नाही. आणि मिरचीचा ठसका यायला नको म्हणून त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. ओके, आता परतून घेऊ 2 मिनिटं. ओके, आता मिरची छान परतली आहे. आता त्यामध्ये आपण साबुदाणा परतून घेऊया. 10 मिनिटं साबुदाणा चांगला परतून घ्यायचा.
गॅस फुल ठेवून छान फुल गॅसवर परतून घेऊ 10 मिनिटं. ओके, तर इथं छान परतून घेतलाय मी साबुदाणा. ओके, आता परतल्यावरती थोडासा वेगळा दिसतो. ओके, आता यामध्ये आपण बटाटाही परतून घेऊया. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया आणि ते छान परतून घेऊया. तर अंदाजानुसार शेंगदाण्याचं कूट घालून घेते किंवा काहींना जास्त आवडतो, सो त्यानुसार घालून घेऊया. आता हे छान मिक्स करून घ्यायचं परतून. ओके, आता परतून घेतलंय. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ सगळ्यात शेवटी घालते कारण शेंगदाण्याचं कूट, साबुदाणे आणि मीठ आणि बटाटे या सगळ्याचा अंदाज यावा म्हणून लास्टला थोडंसं मीठ, ऑलरेडी थोडंसं घातलं होतं मी मिरची परतताना, सो त्या अंदाजाने घालून घेते. छान परतून घेऊया आणि 10 मिनिटं झाकून ठेवूया.
ओके, मस्त आता 10 मिनटं झाकण ठेवलं होतं आणि छान वाफ बसली आहे त्याला आणि खूप छान मिक्स असं शिजल्यासारखी होती पूर्ण. सो शेंगदाण्याचं कूट, बटाटे आणि साबुदाणे छान मिक्स होतं, सगळं एकत्र होतं. आणि चला तर मग आता ह्याला मी सर्व करून घेते एका बाउलमध्ये. मस्त झाली. आता व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.